नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मस्त असं भन्नाट असं आप नाशिक म्हणजे फेमस काळ्या मसाल्याचं असं मी कालवण बनवणार आहे. तर नक्की मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर अगदी तुम्ही मटण पण खाणं सोडून द्याल, इतकं टेस्टी होतं आहे. तर इथे बघा मैत्रिणींनो, मी कांदा भाजून घेतलेला आहे. कांद्यामध्ये मी धने घेतलेले आहेत आणि लसूण घेतला आहे. सुक्कं खोबरं पण किसून आणि भाजून घेतलेलं आहे. खूप असं खोबरं भाजायचं नाही. बघा खोबऱ्याचा कलर नाही बदलला, थोडंसं भाजून घेतलेलं आहे फक्त तव्यावरती. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडं अद्रक घेतलेलं आहे आणि एक साईडला मी काय घेतलेलं आहे ते तुम्हाला नंतर सांगते व्हिडिओमध्ये, प्लेटमध्ये काय आहे तर मी तुम्हाला ते नंतर सांगते. त्याने एकदम टेस्टी असं कालवण होतं. तर नक्की मैत्रिणी ही रेसिपी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर मसाला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे थंड झाल्यानंतर. कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतले, धने, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर सुक्या खोबऱ्याने काय होतं, आपलं जे आपण ज्या ग्रेव्ही म्हणजे बनवतो ना ते एकदम थिकनेसपणा येतो आणि ओलं खोबरं वापरल्याने म्हणजे फाटल्यासारखं होतं असं. त्याच्यामुळे सुक्या आपण जे असं कालवण बनवतो ना तर सुक्या खोबऱ्याचा वापर करायचा मैत्रिणींनो. तर इथे बघा मी मसाला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. तर इथे टोप ठेवलेला आहे. तेल थोडं आपल्याला मैत्रिणी या रेसिपीला थोडंसं जास्त वापरायचं आहे, म्हणजे आपल्या कालवणाला मस्त अशी तरी आली पाहिजे आणि भातासोबत भाकरीसोबत एकदम भन्नाट लागतं मैत्रिणी हे कालवण. नक्की एकदा ट्राय करा तुम्ही, माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल थोडं कडकडीत मस्त असं गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो. आणि मसाला बघा मी एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. बारीक आपण जेवढा मसाला वाटतो ना तर त्या आपल्या कालवणाला मस्त अशी चव येते, म्हणजे सगळ्या जिन्नस मस्त अशा बारीक वाटल्या जातात, त्याचा पूर्ण अर्क मस्त असा म्हणजे कालवणामध्ये उतरतो. तर आपल्याला मसाला परतायची घाई करायची नाही. आपण कांदा खोबरं कसं भाजूनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एक मिनटामध्ये लगेच परतल्या जातं, म्हणजे तेल सुटतं लगेच मसाल्याला. तेल थोडं जास्त टाकून घेतलेलं आहे. वाटलेला मसाला मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. इथे मी मीठ टाकून घेते. आणि तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल, गरम मसाला असेल किंवा कांदा खोबऱ्याचा मसाला असेल तर तो टाकून घ्यायचा आहे. तर आमच्याकडे कांदा खोबऱ्याचा मसाला आहे मैत्रिणींनो, तो टाकून घेते मी. तर इथे बघा माझा मसाला परततो आहे. परत परतायची म्हणजे घाई करायची नाही, मसाला मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, आपल्या कालवणाला मस्त अशी तरी येते आणि एकदम भन्नाट दिसताना पण भन्नाट दिसतं आणि खायला तर एकदमच छान लागतं मैत्रिणींनो. नक्की तुम्ही भाकरीसोबत हे कालवण करून बघा. तर आज संडे होता, मी मटण नाही आणलेलं, अंड्याचीच ग्रेव्ही बनवलेली आहे. तर इथे बघा मसाला मस्त हळूवारपणे परतून घेते, घाई करायची नाही. मस्त असं मसाल्याला मसाला एक साईडला आणि तेल एक साईडला असं झालं पाहिजे. मसाल्याला असं तेल मस्त असं तेल सुटलं पाहिजे. तर एक साईडला मी सहा ते सात अंडी उकडून घेतलेली, साल काढून घेतलेली आहे.
आणि इथे बघा मी आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो मसाला टाकून घेत आहे. थोडंसं तिखट बनवायचं भाकरीसोबत छान लागतं मैत्रिणींनो. तर मी ते तीन चमचे आमचा घरगुती कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेत आहे. आणि परत मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, कारण कसं या मसाल्यामध्ये ना सगळं भाजलेलं तळून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे तेलामध्ये आपण डायरेक्ट हा मसाला टाकू शकत नाही. त्याच्यामुळे म आपले सगळे मसाले परतून झाले ना, खोबरं म्हणा कांदा सगळं व्यवस्थित परतून झालं, त्याच्यानंतर या मसाल्याचा वापर करायचा, नंतर टाकायचा मसाला, नाहीतर जळल्यासारखा का म्हणजे जे आपण काही पण बनवतो त्याचा स्मेल येतो जळल्यासारखा, म्हणून या मसाले वरून वरून टाकायचे आहेत आपल्याला. तर इथे परत एकदा मी मसाला टाकल्यानंतर एक मिनटासाठी परतून घेते. आणि मैत्रिणींनो मसाल्याला बघा मस्त असा किती मस्त असा कलर आलेला आहे मैत्रिणींनो. तर इथे मी मसाला परतून घेत आहे. तर याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, गरम गरम भात एकदम मस्त लागतो मैत्रिणींनो. तर मी थोडी हळद टाकून घेते. हळद पण मसाल्यामध्ये आहे, पण वरून मी थोडीशी टाकून घेते. कालवणाला मस्त असा कलर येतो. मैत्रिणींनो तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करत जा. तुम्ही प्लीज लाईक पण करत नाही व्हिडिओला, व्हिडिओला प्लीज लाईक करत जा. कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ कोणते बघायला तुम्हाला आवडतील ते पण नक्की कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो मला. तर तुम्ही करताय, छान सपोर्ट करतायत, माझे व्हिडिओ पण तुम्ही छान बघतायत, व्ह्यूज चांगले येतात, पण प्लीज व्हिडिओज नुसता बघू नका, तर व्हिडिओला एक प्लीज लाईक पण करत जा मैत्रिणींनो. तर इथे बघा मी अंडी टाकून घेतली. अंडी एक मिनिटासाठी आपल्याला मसाल्यात परतून घ्यायची आहे. कोणी कोणी कसं याच्या फोडी पण करून टाकू श टाकतात ते अंड्याची, पण ते आतला येलो कलरचं असं ते पूर्ण कालवणमध्ये हे होतं, त्याच्यामुळे मी अशीच अख्खीच अंडी टाकते. आणि एक साईडला मी गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं होतं मैत्रिणी, ते गरम पाणी टाकून घेते. नेहमी कालवणांना गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. आपण गरम पाणी टाकतो ना तर छान तरी येते आपल्या कालवणाला आणि लगेच उकळी पण येते कालवणाला. तर इथे बघा मी मसाला, अंडी, पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. मसाला असा परतल्यानंतर पाणी टाकलेलं आहे, अंडी पण टाकून घेतली. मसाला थोडासा हे झाला त्याच्यामुळे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. नंतर आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर मस्त असं कालवण उकळून द्यायचं आहे. बघा मैत्रिणी किती भन्नाट अशी तरी येते आपल्या कालवणाला. अगदी तुमचं मटणाचं कालवण पण फेल होतं या कालवणासमोर. नक्की करून बघा तुम्ही. आणि कसा वाटला व्हिडिओ प्लीज मैत्रिणी एक लाईक करायला आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर मस्त असं आपलं अंड्याचं कालवण इथे तयार झालेलं आहे. मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहे. तर थोडंसं म्हणजे बा आपल्याला भाकरीबरोबर खायचं तर थोडंसं पातळ छान म्हणजे खायला बरं वाटतं. तर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तुम्हाला कसं म्हणजे ग्रेव्ही असं पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता नंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं मस्त कमी गॅसवर उकळून द्यायचं आहे मैत्रिणींनो. म्हणजे छान आपले मसाले सगळं मस्त असं तरी येते कालवणाला. तर बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या कालवणाला, मस्त बघून अगदी वाटतं की मटणाचं कालवण आहे.
तर बघा इथे माझं कालवण उकळलेलं आहे आणि बघा कसा मस्त वेगळा कलर आलेला आहे मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा अंड्याचं कालवण. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.